हिंदूंच्या हृदयाला अशी त्यांनी गवसणी घातली आहे की हिंदू हृदय सम्राट आहेत, जॉर्ज आहेत. कितीही पदं त्यांनी भूषवली असली तरी त्यांच्या मागे एकच शब्द लागतो, म्हणजे तो बंद सम्राट आहेत. आजकाल त्यांनी मुंबई बंद केलं नसलं तरी पार्लमेंट बंद करत असल्यामुळं बंद सम्राट हा शब्द त्यांच्याबरोबर आजही लागू आहे. शरदरावांच्या रूपाने जाणते राजे इथे आहेत, म्हणजे अजून एक सम्राट आहेत. बाबासाहेब पुरंदरेंच्या रूपाने शब्द सम्राट आहेत. इतक्या सम्राटात कुणीतरी सम्राज्ञी असली पाहिजे, म्हणून स्वरसम्राज्ञी असलेल्या लताजी सुद्धा इथं बसलेल्या आहेत. आणि त्या कोपऱ्यात राज आणि या कोपऱ्यात उद्धव असे दोन छोटे सम्राट आहेत. आता एवढ्या डझनभर सम्राटामध्ये कुणीतरी भाट असला पाहिजे, म्हणून बहुधा मला इथं बोलावून पहिल्यांदाच भाषणाची संधी दिलेली आहे असं दिसतं. बाळासाहेबांचं हे जे चित्रचरित्र आहे हे या मंचावर बसलेल्या फक्त तीन लोकांनीच पाहिलंय. एक राज, कारण तोच याचा मालक आहे. दुसरे अटलजी आहेत, कारण प्रकाशक आहेत. कारण आपण काय प्रकाशित करतो हे आधी पाहिलं पाहिजे म्हणून त्यांनी मागितलं. तिसरा मी आहे, कारण आत्ता राजभवनात मी अटलजीला घ्यायला गेलो त्यावेळी ते पुस्तक तिथं पडलं होतं आणि म्हणून मी ते चोरून पाहिलं. पाहिल्यानंतर मी एवढं सांगू शकतो की बाळासाहेबांची भीष्म प्रतिज्ञा होती, मी आत्मचरित्र लिहिणार नाही. प्रतिज्ञा पाळणारा जर एक माणूस कोणी असेल तर ते balasahebthackeray. त्यांनी ती प्रतिज्ञा पाळली, परंतु राज त्यांचाच पुतण्या, त्यांनी त्या प्रतिज्ञेला बगल दिली. महाभारतात अशा पुष्कळ बगला आहेत, पण तेवढा वेळ माझ्याजवळ नाही आहे. आणि अशी बगल दिली की त्यांनी सांगितलं की हे लिहायचं थोडंच आहे, हे बघायचं आहे. पण आपल्या सगळ्यांना माहित आहे, विशेषतः पत्रकारांना माहित आहे की एका चित्राचा परिणाम हा एका अग्रलेखापेक्षा किंवा हजारो शब्दांच्या लेखापेक्षा मोठा असतो. आणि म्हणून कोणीतरी पत्रकारांनी ज्यावेळी लिहिलं की 1000 रुपयाचं पुस्तक, हा आपला मराठी स्वभाव, मी राजला म्हटलं की ह्या पुस्तकाची किंमत 1000 रुपये तू इतकी कमी ठेवली आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू शकतो की राज जे करतो ते नेत्रदीपक असतं. आणि म्हणून सर्वप्रथम मी राज ठाकरेंचे हार्दिक अभिनंदन करतो की बाळासाहेबांचं एक अविस्मरणीय असं चित्र चरित्र त्यांनी तयार केलं. आणि मी आपल्याला ग्वाही देऊ शकतो, ह्या पुस्तक विक्रीचं कमिशन मला नाही, पण मी आपल्याला ग्वाही देऊ शकतो की हे जर पुस्तक हातात घेतलं तर तासोन तास आपल्याला चाळत बसता येईल अशा पुस्तकाची ही ताकद आहे. बाळासाहेबांच्या लग्नपत्रिकेपासून ते त्यांच्या विचारापर्यंत प्रत्येक गोष्ट इतक्या सुंदरपणे मांडली आहे. आणि म्हणून मी म्हटलं की खरं तर बाळासाहेबांनी चरित्र, आत्मचरित्र लिहावं अशी आमची इच्छा आहे. ते ऐकणार नाही ही गोष्ट वेगळी, पण इच्छा आहे. कारण बाळासाहेबांचं चरित्र लिहिता येत नाही, कारण ते जसे बोलतात, वागतात, विचार करतात असा दुसरा माणूस भूतलावर नाही. त्यामुळं ते स्वतःबद्दलच लिहू शकतात. परंतु आता ते लिहिणार नसल्यामुळं हे पुस्तक आलंय आणि या पुस्तकाचं वर्णन करायचं तर मी एवढंच म्हणेन की जर बाळासाहेबांनी कधी आत्मचरित्र लिहिलं असतं तर त्यांच्या भाषेनुसार ते सूर्यासारखं दाहक झालं असतं. पण बाळासाहेबांच्या सूर्याची दाहकता चंद्राच्या शीतलतेत बदलण्याची ताकद ह्या चित्रचरित्रात राज ठाकरे यांनी करून दाखवलेली आहे.